फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मराठी भाषिक क्षमता सेशनमध्ये आज आपण काही समानार्थी शब्द पाहणार आहोत आणि या समानार्थी शब्दांमध्ये पर्याय दिलेले आहेत. पर्याय आपण ठिकाणी पाहायचे आहेत, सोडवायचं आहे आणि आपल्या उत्तराशी उत्तर आपलं टॅली करायचं आहे. संपणार आहोत. पर्याय तुम्हाला दिसल्यावरती तुम्ही उत्तर त्या ठिकाणी बाजूला काढायचं आहे. प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात करूया. अद्यापर्यंत जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब महत्वाचे आहेत ते सर्वांसाठीच नसून फक्त मेंबर लोकांसाठी ते. यामध्ये पहा, उत्स्फूर्त या शब्दाचा अर्थ काय आहे? उत्साही, अचानक उद्भवलेला, थकलेला. पुढे सौम्य या शब्दाचा अर्थ काय आहे? कठोर, शांत व मृदू. या चार ऑप्शन्सपैकी उत्तर जर बघितलं आपण तर सौम्य म्हणजे शांत व मृदू हा अर्थ त्या ठिकाणी होत असतो. अढता या शब्दाचा अर्थ काय आहे? अढता या अर्थाचा शब्द म्हणजेच आता बघा, दारिद्र्य असेल, अहंकार असेल, नम्रता असेल का आनंद असेल. तर या चारही पर्यायामधून आपणास एक अर्थ या ठिकाणी शब्दांनुसार दिसून येईल. काही शब्दांमध्ये विरोधाभास दिसेल, काही शब्द हे जवळपास त्या शब्दाच्या नसणार देखील आहेत. ठीक आहे. आता अढता या शब्दाचा अर्थ अहंकार हा होतो. दुराग्रह या शब्दाचा अर्थ आपण जर बघितलं तर या ठिकाणी पर्याय पहा, त्या पर्यायामधून आपलं जे उत्तर आपण काढायचं आहे त्यामध्ये योग्य आग्रह, हट्टाने आग्रह, विनंती आणि विनम्र बोलणे. यामध्ये दुराग्रह या शब्दाचा अर्थ जर बघितलं तर हट्टाने आग्रह करणे अशा पद्धतीचा आहे. विनय या शब्दाचा अर्थ काय आहे? अहंकार, सभ्यता व नम्रता, गर्व आणि शौर्य. तर या ठिकाणी सभ्यता व नम्रता याचा अर्थ आहे विनय. कृतज्ञ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर ऋण मानणारा हा त्या ठिकाणी शब्दाचा अर्थ आहे.
कृतज्ञचा. ठीक आहे. पुढे अनन्य या शब्दाचा अर्थ काय आहे? अनन्य म्हणजे बघा पर्याय दिलेले आहेत अनेक, अद्वितीय, एकमेव, साधा आणि समान. तर यामध्ये अनन्य म्हणजे असा एकमेव असतो, असामान्य असतो, अद्वितीय असतो, तो कोणासारखाही नसतो, लगेचच आपल्याला तो वेगळा दिसून येतो. साहचर्य या शब्दाचा अर्थ काय आहे? साहचर्य या शब्दाचा अर्थ सोबत राहणे असा आहे. अखंड या शब्दाचा अर्थ काय आहे? सतत चालणारा असा याचा अर्थ आहे. पुढे सुसंवाद या शब्दाचा अर्थ काय आहे? आता सु म्हणजे चांगला आणि संवाद म्हणजे आपण त्या ठिकाणी बोलणे एकमेकांशी असतं. तर या ठिकाणी वादविवाद, नकारात्मक बोलणे, मौन हे सर्व या ठिकाणी निगेटिव्ह पर्याय आहेत. म्हणजेच एक प्रकारे आपण त्यांना थोडक्यात सिली ऑप्शन्स असं म्हणू शकतो. त्यामुळे सुसंवाद याचा अर्थ चांगला संवाद आहे. कधीकधी आपल्याला शब्दाचा अर्थ जर फाइंड करणं मुश्किल होत असेल, अवघड जात असेल, तर त्या ठिकाणी ऑप्शन्स आपल्याला वाचवू शकतात. त्यामुळे ऑप्शन्सनुसार आपण व्यवस्थितपणे वाचून पूर्णपणे त्या ठिकाणी आपल्याला काही शब्द विरोधाभासामध्ये दिसतील, काही शब्द आपल्याला विरुद्धार्थी किंवा काही शब्द वेगळ्या स्वरूपाचे दिसतील. त्याचा अर्थ आणि विचारलेल्या प्रश्नामधील शब्दाचा अर्थ हा पूर्णपणे वेगळ्या स्वरूपाचा असू शकतो. हे थोडकं आपण थोडंसं सरावानंतरही होतं आणि सराव करत असताना देखील तुम्हाला लगेच लक्षात येऊन तर जाईल. पुढे बघा, प्रतिकूल म्हणजे त्या ठिकाणी आहे विरोधी आणि अनुकूल हा शब्द प्रतिकूलच्या विरुद्धार्थी आहे. पुढे संपन्न या शब्दाचा अर्थ काय आहे? संपन्न आपण कोणाला म्हणतो? तर संपन्न म्हणजे आपण त्या अशांना म्हणतो की ते श्रीमंत आहेत किंवा त्यांच्याकडे भरपूर संपत्ती वगैरे असते अशा पद्धतीचं. ठीक आहे. पुढे निरंतर या शब्दाचा अर्थ काय आहे? निरंतर म्हणजे बघा आता ऑप्शन्स दिलेत, अधूनमधून, थोड्या वेळासाठी, सतत चालू राहणारे, थांबलेले. आता निरंतर म्हणजे त्या ठिकाणी सतत चालू राहणारे आपण या ठिकाणी आपण आपल्या वाचनामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की शिक्षण हे निरंतर चालणारी प्रक्रिया असते म्हणून. पुढे दुर्दम्य या शब्दाचा अर्थ काय आहे? तर दुर्दम्य या शब्दाचा अर्थ ज्याला जिंकता येत नाही अशा स्वरूपाचा आहे. पुढे संवेदनशील या शब्दाचा अर्थ काय आहे? तर संवेदनशील या शब्दाचा अर्थ आहे भावनिक जाण असलेला. ठीक आहे. अविचल या शब्दाचा अर्थ काय आहे? अविचल म्हणजे न हलणारा किंवा स्थिर. ओके, त्याला आपण अविचल म्हणू शकतो. अनिवार्य कोणाला म्हणायचं? या शब्दाचा अर्थ बघा, अनिवार्य. अनिवार्य म्हणजे काय आहे? टाळता न येणारे, आवश्यक नसलेले, अनावश्यक आणि दुर्मिळ. अनिवार्य म्हणजे काय असतं? कंपल्सरी, टाळता न येणारं असतं, ते करावंच लागतं अशा पद्धतीचं आहे. पुढे अवधान या शब्दाचा अर्थ काय आहे? दुर्लक्ष, लक्ष किंवा ध्यान, गोंधळ आणि काळजी. तर अवधान म्हणजे आपण त्या ठिकाणी एक प्रकारे फोकस करत असतो आणि त्या ठिकाणी ध्यान केंद्रित करत असतो.
शब्दाचा अर्थ काय आहे? तर दृढ या शब्दाचा अर्थ मजबूत आणि ठाम असा आहे. पुढे निराधार या शब्दाचा अर्थ काय आहे? ज्याला आधार नाही अशा स्वरूपाचा हा शब्द आहे निराधार. ठीक आहे. अल्पज्ञ या शब्दाचा अर्थ काय आहे? आता अल्पज्ञ म्हणजे काय? तर पर्याय दिलेले आहेत सर्वज्ञ, थोडे ज्ञान असलेला, ज्ञानी आणि अविचारी. तर अल्पज्ञ म्हणजे त्या ठिकाणी थोडे ज्ञान असलेला असं आहे. म्हणजे अल्प म्हणजे थोडे, अज्ञ म्हणजे ज्ञान, म्हणजे अल्पज्ञान असलेला म्हणजे थोडे ज्ञान असलेला असा त्या ठिकाणी अर्थ होतो. विलक्षण या शब्दाचा अर्थ काय आहे? सामान्य, आश्चर्यकारक किंवा ऑब्लिकमध्ये त्यालाच वेगळा असं दिलेलं आहे, साधा किंवा अपूर्ण. तर बघा विलक्षण म्हणजे या ठिकाणी आश्चर्यकारक असतो आणि तो इतरांपेक्षा थोडासा वेगळा असतो. त्यामुळे सर्वजण त्या ठिकाणी नवलाईने पाहतात किंवा आश्चर्याने त्या ठिकाणी पाहतात की हे लक्षण जे आहे वेगळ्याच स्वरूपाचं दिसतंय म्हणून. ठीक आहे. पुढे नंतर बघा दृकशक्ती. आता बघा दृकशक्ती म्हणजे काय आहे? तर या ठिकाणी पाहण्याची शक्ती अशा पद्धतीने आपण त्याला अर्थ घेऊ शकतो. बोलण्याची शक्ती असते, त्या शक्ती आहे किंवा आठवण्याची शक्ती आहे. तर म्हणू शकतो. दृक शक्ती अशा पद्धतीनं आहे. दृक म्हणजे दिसणारे असं आपण त्या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो. निष्काम या शब्दाचा अर्थ काय आहे? इच्छा नसलेला, मोहग्रस्त, स्वार्थी आणि ईर्ष्यावान. तर बघा इच्छा नसलेला हा त्याचा अर्थ होतो. निष्काम म्हणजे काय? इच्छा नसलेला. अविरत या शब्दाचा अर्थ काय आहे? तर अविरत या शब्दाचा अर्थ जो आहे हा थोड्या वेळाने थांबणारा, सतत चालणारा, दुर्मिळ आणि मंद. या प्रश्नाचं मात्र उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. आपले प्रश्न एकूण किती बरोबर आलेले आहेत ते सुद्धा सांगा, सुद्धा सांगायला विसरू नका. आपण हे जे व्हिडिओ टाकलेले आहेत हे फक्त रिव्हिजन पर्पज म्हणून आपण आहेत चॅनलवरती आपण व्हिजिट केल्यानंतरच तुम्हाला ते पाहता येईल आणि पाहून त्या आपल्या अशाच पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.